काही सवयी या आपल्या शरीरासाठी चांगल्या असतात, तसेच काही रीती या आपल्यासाठी चांगल्या असतात. लहानपणापासून आपण आपल्या भावाचा किंवा त्या बहिणीचा चेहरा बघत असतो, पण नेमकं रक्षाबंधनाच्याच सेलिब्रेशनला एक वेगळी फिलिंग का येते? खूप वर्षापासूनचं नातं हळूहळू प्रेमानं वाढताना दिसतं. खूप वर्षापासूनचं नातं हळूहळू प्रेमानं वाढताना दिसतं. रक्षाबंधन, श्रावण महिना रक्षाबंधनाचा, बहीण भावाच्या गोड नात्याचा. श्रावण महिना रक्षाबंधनाचा, बहीण भावाच्या गोड नात्याचा. गोड गोड आठवणी बालपणीच्या, प्रेमाच्या, हक्काच्या आणि भांडणाच्या. झालोय आता जरी मोठे, झालोय आता जरी मोठे, तरी होतात कौतुक सोहळे एकमेकांचे. असेच असणार घट्ट नाते कायमचे. जरी साता समुद्रापार असेल घरटे, जरी साता समुद्रापार असेल घरटे, गेले ते दिवस भावानेच रक्षण करण्याचे. आता तर बहिणी घेतात धडे स्वरक्षणाचे. बंधन हे नाते घट्ट भु- गुंफण्याचे, बंधन हे नात्याचे घट्ट गुंफण्याचे, क्षण अनमोल कायम जपण्याचे. करूया सण साजरा जरा निराळा, मानूया धन्यता ज्यांनी जपला हा जिव्हाळा. करूया सण साजरा जरा निराळा, मानूया धन्यता ज्यांनी जपला हा जिव्हाळा. संकटाच्या वेळी ज्यांनी हात मदतीचा दिला, संकटाच्या वेळी ज्यांनी हात मदतीचा दिला, प्रार्थना करूयात त्या सर्वांसाठी या राखी पौर्णिमेला. जिचा भाऊ सीमेवर लढतोय, जिचा भाऊ इतरांचे रक्षण करतोय, अशा सगळ्या बहिणींच्या राख्या त्या भावापर्यंत पोचाव्यात यासाठी आजच्या दिवशी करूयात सर्वजण प्रार्थना. आवडले असेल कविता तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. शेवट.